नमस्कार मैत्रिणींनो, Roshani Simple Kitchen तुमचं स्वागत आहे. अगदी अस्सल पारंपरिक पद्धतीने आपण आगरी पद्धतीची भाजी असणार आहे. तर हिरव्या वाटाण्याची आपण भाजी पाहणार आहोत. अगदी परफेक्ट अशी आपण भाजी पाहणार आहोत. तर हे बघा, हे मी असे हिरवे वाटाणे आहेत हे. तर हे मी 5 ते 6 तास भिजवून ठेवलेले होते पाण्यात आणि नंतर मी ते 3 ते 4 वेळा पाण्याने धुतले. तर तुम्ही पाहू शकता ते असे फुगलेले आहेत. तर आता ह्या हिरव्या वाटाण्यासाठी आपण काय काय साहित्य लागणार ते पाहूया. आमच्या इथे ना लग्न समारंभ असो किंवा पूजा असो, ही भाजी बनवलीच जाते आणि अप्रतिम होते. तर ही वेगळी पद्धत आहे आमच्या आगरी आणि त्याच्यात काय काय भाज्या लागतात ते पण आपण पाहूया. तर इथे मी बारीक चिरलेला कांदा घेतलाय, कोथिंबीर घेतले, हा फरसबी आहे, मी असा हा फरसबी तोडून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे हा खडा मसाला आहे, आलं लसूण मी ठेचून घेतलंय, हे सुक्या खोबऱ्याचं वाटण आहे. आणि इथे मी भाज्या घेतल्यात, त्या या भाज्या आपण आवर्जून या भाजीत टाकाव्यात, खूप भाजी भारी लागते. तर इथे आपण वांग्याचं काप असं करून घेतलंय, देखासकट मी वांगे घेतलेत आणि त्याचे मी असे काप करून घेतलेत. बटाटा घेतलेला आहे, तो सुद्धा मोठे मोठे काप ठेवलेत आणि सालासकट घेतले. त्याचप्रमाणे मी सुरण सुद्धा घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सुरणाचे सुद्धा काप करून घ्यायचे आहेत. आता इथे आपल्याला मीठ लागणार आहे, जिरं लागणार आहे, हा agrikoli मसाला आहे, तुम्ही कोणताही तुमचा अवेलेबल असेल घरगुती मसाला वापरू शकता, आणि हळद आहे. तर चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता ही भाजी आहे ना आपण कुकरमध्ये बनवणार आहोत, म्हणजे कशी पटकन होते अगदी. तर सर्वात प्रथम आपण आता कुकरमध्ये मी तेल घातलेलं आहे, तेल गरम झालंय, तर आपण थोडंसं जिरं घालूया. जिरं चांगलं फुललंय की आपण आपला खडा मसाला घालूया. यात मी 2 तमालपत्र घेतलेत, एक चक्री फुले, दालचिनी आणि 4-5 लवंग आणि 4-5 मिरी आहेत. व्यवस्थित मिक्स करूया. आता आपण यात कांदा घालणार आहोत. आता कांदा आपल्याला व्यवस्थित गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. आता आपला कांदा व्यवस्थित गुलाबी रंगावरती परतून झालेला आहे. आता मी याच्यात थोडीशी कढीपत्त्याची पाने सुद्धा घालणार आहे. त्याच्यात कढीपत्ता खूप छान लागतो, फ्लेवर उतरल्यावर. ठेचलेलं आलं लसूण घालूया आणि व्यवस्थित 2 ते 3 मिनिटं हे सुद्धा आपण परतून घेणार आहोत. आता आपला आलं लसूण सुद्धा व्यवस्थित परतून झालेला आहे. आता फोडणीत आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. त्यानंतर मी चवीनुसार मीठ घालते. नंतर हळद घालूया आपण, घरगुती मसाला घालते.
आणि व्यवस्थित एकजीव करून घेऊया हे सर्व. आता मसाले आपले व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता आपण आपले हिरवे वाटाणे घालूया यात. त्याचप्रमाणे आपण वांग्याचे काप, सुरण आणि बटाट्याचे काप केले होते ते सुद्धा आपण एकत्रच घालणार आहोत आणि व्यवस्थित आपण या मसाल्यावरती परतून घेऊया हे सर्व. आता आपलं मिक्स करून झालेलं आहे. फरसबी सुद्धा मी घालते आणि यात आपण थंड पाणी न घालता गरम पाणी घालणार आहोत. पुन्हा सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता पाणी तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घाला, तुम्हाला केवढी ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार. आणि आता आपल्याला याचं झाकण लावून घ्यायचंय. आता हे वाटाणे कडक असतात, शिजायला थोडा वेळ लागतो, म्हणून आपण याच्या 3 शिट्या काढून घेणार आहोत. चला तर 3 शिट्या होईस तर आपण आता वाट पाहूया. चला तर 3 शिट्या झाल्यात, आपण आपला कुकर खोलून पाहूया. वाव, तुम्ही पाहू शकताय आपली भाजी. आता मी पुन्हा एकदा जरा इंडक्शन चालू करते, कारण अजून आपण जी भाजी पूर्णपणे झालेली नाहीये. तर आता आपण वाटण घालणार आहोत सुकं खोबऱ्याचं आणि गरम मसाला घालूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपले वांगी वगैरे बटाटे वगैरे व्यवस्थित सर्व काही शिजलेले आहे. आणि पुन्हा आपण 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित झाकण देऊन ठेवणार आहोत असं वरचेवरच, आणि व्यवस्थित आपलं ते वाटण वगैरे सर्व मिक्स होऊन देणार आहोत. चला 2 ते 3 मिनिटं झाले, पाहूया आपण आपली भाजी. वाव, तुम्ही पाहू शकता रंगही किती सुरेख आलाय आणि लागायला पण तेवढीच भन्नाट आहे. आता मी आपलं इंडक्शन बंद करते आणि वरून कोथिंबीर घालूया आपण. पाहू शकताय तुम्ही किती भारी झालेली आहे भाजी, हे बघा. तर आपली गरमागरम हिरव्या वाटाण्याची भाजी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.